श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असे का म्हणतात याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर औदुंबर वृक्षामध्ये दत्तगुरू यांचा निवास असतो. त्याचप्रमाणे स्वामी माऊलीसुद्धा औदुंबराखालीच बसलेले राहायचे आणि म्हणूनच काय तर या औदुंबर वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण एवढेच नसून औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. कल्पवृक्ष म्हणजे काय तर आपल्या सर्व इच्छा, अपेक्षा, आकांक्षा सर्व पूर्ण करणारे झाड म्हणजेच कल्पवृक्ष होय. म्हणजेच या झाडाच्या सानिध्यात राहिल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी का मान्यता आहे? असं काय आहे की याला कल्पवृक्ष असे म्हणतात? तर प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या झाडाच्या पूजनाने, भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. केवळ दर्शनाने सर्व इच्छा पूर्ण होतील. नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. शिवाय इच्छित फलप्राप्तीसुद्धा होते. मग असं काय झालं होतं? यामागे अशी कोणती कथा आहे की प्रभू विष्णूंनी असा आशीर्वाद या झाडाला दिला होता? तर ती कथा काही अशी की हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव, मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर आणि कोठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यूच होणार नाही असा ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त होता. आणि याच वरदानामुळे तो खूप उन्मत्त झाला होता आणि तो दुसऱ्यांना त्रास द्यायला लागला होता. पण त्याचा जो मुलगा होता प्रल्हाद, तो प्रभू विष्णूंचा अतिशय भक्त होता. नेहमी विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने आपल्या या मुलाला अनेकदा ठार करण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रभू विष्णू यांचा त्यांच्यावर असलेला आशीर्वाद, त्यांच्यावर असलेली माया यामुळे भक्त प्रल्हादला कुणीही ठार करू शकले नाही आणि हातही लावू शकले नाही. तेव्हा अखेर कंटाळून हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हाद म्हणाले की तुझा रक्षक, तुझा देव कुठे आहे ते सांग. प्रल्हाद म्हणाले की ते त्या चराचरात सर्वत्र आहे, कुठेही आहे. मग तुझा देव या खांबात आहे का? त्यावर प्रल्हाद म्हणाले होय. आणि हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोरात लात मारली आणि त्यातून वरच्या खांबातून एक भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा नृसिंह रूपात श्रीहरी विष्णू बाहेर पडले आणि त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. आणि अशा प्रकारे आपल्या भक्ताला छळणाऱ्या अशा असुराचा वध झाला. परंतु जेव्हा त्याला ठार मारलं तेव्हा त्या दैत्याच्या, राक्षसाच्या पोटामध्ये कालकूट विष होतं आणि ते विष त्या नृसिंहरूपी श्रीहरी विष्णूंच्या नखात भरलं आणि ज्यामुळे त्यांच्या नखांचा खूप दाह होऊ लागला. त्यावेळी देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली आणि त्यात श्रीहरी विष्णूंना म्हणजेच नृसिंहांना आपली नखे खुपसायला लागली आणि त्या औषधांचा परिणाम झाला आणि नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नृसिंह शांत झाले. तेव्हा श्रीहरी विष्णू लक्ष्मी देवीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्षा, आपल्याला सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल, आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, आपल्या दर्शन मात्रानेच उग्रता शांत होईल, आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. आणि याच कारणामुळे या औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. कारण प्रभू विष्णूंच्या आशीर्वादामुळे जो कोणीही या औदुंबराची सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच स्वामी समर्थांच्या मंदिरात सुद्धा आपण जेव्हाही औदुंबराला प्रदक्षिणा घालतो तेव्हा स्वामींच्या दर्शनाला जातो. अशा औदुंबर वृक्षाचे एवढे अनन्यसाधारण महत्त्व असे आहे. अशा प्रकारे औदुंबर वृक्षाविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलवर पुन्हा येत राहा. धन्यवाद.